नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच जणांचं लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. बऱ्याच जणांचं असं मत आहे की मी फॉर्म भरलेला आहे, अप्रुव्हल आलेला आहे, परंतु पैसे बँक खात्यामध्ये आलेले नाहीत. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की अप्रुव्हल आलेलं नाही, मग आता पुढं काय करायचं किंवा बँकेत पैसे आले नाहीत. ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि याचं पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला काय केलं पाहिजे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आले पाहिजेत. आता सर्वात पहिल्यांदा मोठा प्रश्न, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की फॉर्म भरलेला आहे, अप्रुव्हल आलेला आहे, मात्र बँक खात्यामध्ये पैसे आले नाहीत. आता ह्याची दोन कारणे आहेत. जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल आणि तुमचं बँक खात्यामध्ये पैसे आले नसतील तर ह्याला दोन मोठी कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे तुमचं आधार सीडिंग. तुमचं जर तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जावा, तिथं माहिती घ्या की आधार सीडिंग आहे का नाही बँक खात्याला. जर आधार सीडिंग असेल तर तुम्हाला 100% तिथं पैसे येणार आहेत. आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करून घ्या. त्याचा एक फॉर्म असतो, तिथं तुम्हाला फॉर्म भरून एक थंब द्यावा लागेल, तो तिथं बँकेमध्येच ती सोय असते, तुम्ही ती द्या. म्हणजे आता जर तुम्ही आधार सीडिंग केलं तर 15 सप्टेंबरला तिन्ही हप्ते तुम्हाला एकदम म्हणजे 4,500 रुपये तुम्हाला 15 सप्टेंबरला तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. दुसरं कारण म्हणजे जर तुमचं बँक सीडिंग दुसऱ्या कुठल्या तरी खात्याला, म्हणजे तुम्ही जर जो फॉर्म आहे तो फॉर्मवरती जी बँक दिली असेल आणि त्या बँकेला जर आधार सीडिंग नसेल तर त्या बँकेत ते पैसे येणार नाहीत. जर तुमचं मल्टिपल अकाउंट असेल, म्हणजे 2 ते 3 बँकेमध्ये खाते असतील, सगळ्यात महत्त्वाचं की जर पोस्टात खाते असेल तर सर्वांचे पैसे हे जे आहे मित्रांनो पोस्टात बऱ्यापैकी 90% लोकांचे पैसे हे पोस्टामध्ये आलेले आहेत. त्यामुळे तुमचं जर पोस्टात खातं असेल, आता बऱ्याच जणांना वाटेल की मी पोस्टाचं खातं दिलं नाही, मात्र तरीसुद्धा ते महाडीबीटीद्वारे सोडलेलं आहे, म्हणजे आधार सीडिंग जिथे जिथं आहे त्याद्वारे ते जे आहे मित्रांनो पैसे सोडण्यात आलेले आहेत, त्यामुळं ते तुमचं पोस्टात सुद्धा पैसे येऊ शकतात. हे दुसरं कारण आहे, म्हणजे तुमचे पैसे पोस्टात येऊ शकतात. किंवा मल्टिपल बँक, म्हणजे आता आधार सीडिंग फक्त एकाच बँकेला होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुमचं आधार सीडिंग दुसऱ्या बँकेत असेल, म्हणजे जर 2-3 अकाउंट असतील तर त्या तिन्ही अकाउंटमध्ये एकदा चेक करा की त्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो पैसे आलेत का नाही. हे दोनच कारण आहेत, एक तर आधार सीडिंग नाही म्हणून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाहीत, नाहीतर तुमच्या जिथं आधार सीडिंग आहे किंवा पोस्टचं खातं असेल तर तिथं तुमचे पैसे आलेले आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही बँकेत जाऊन आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करून घ्या, किंवा आता तुम्ही आधार सीडिंग आहे का नाही हे सुद्धा ऑनलाईन बघू शकता. मात्र आता सध्या सर्व्हर खूप डाऊन आहे, त्याचा मी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र त्याचा सर्व्हर डाऊन असल्यामुळे मी तुम्हाला ते आपली आधारची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं तुम्हाला जाऊन आधार सीडिंगचा एक ऑप्शन असतो, तिथं फक्त तुम्हाला तुमचा आधार कार्ड टाकायचा आहे, तिथं आधार सीडिंग आहे का नाही ह्या गोष्टी सर्व प्रकारच्या तिथं मिळतात. ह्याच्याबद्दलचे व्हिडिओ सुद्धा जे आहे मित्रांनो यूट्यूबवरती आहेत, तुम्ही ते सर्च करून पाहू शकता.
आता मी टाकणार होतो, मात्र ते आता सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते व्यवस्थित येत नाही. दुसरी गोष्ट, आधार सीडिंग तुम्ही शक्यतो बँकेमध्ये जाऊन करा. ऑनलाईन सुद्धा होतं, मात्र ऑनलाईनला फक्त काही लिमिटेडच 5 ते 6 बँकाच आहेत, त्यामुळे तुमची बँक तिथं एक वेळ असू शकते, नसू शकते. त्यामुळे शक्यतो तुम्ही बँक खात्यामध्ये जाऊन आधार सीडिंग करून घ्या. आता ही गोष्ट झाली ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे त्यांना पैसे आले नाहीत. आता अशा लोकांचं ज्यांचा फॉर्म जे आहे मित्रांनो अप्रुव्हल झालेला नाही, रिजेक्ट झालेला आहे, तर आता फॉर्म रिजेक्ट होण्याची तिथं कारणे दिलेली असतात की बाबा तुमच्या ह्या ह्या कारणामुळे एखादे डॉक्युमेंट्स जे आहे मित्रांनो चुकीचा असेल किंवा कोणतेही जो काही तो एरर आहे, जी काही त्याची अडचण आहे ती पहा आणि ते जे आहे मित्रांनो तुम्ही दुबार म्हणजे डबल जे आहे मित्रांनो तो फॉर्म भरा. तुम्हाला सुद्धा जे आहे मित्रांनो 15 सप्टेंबरला तिन्ही हप्ते, आता जे आहे मित्रांनो 2 हप्ते एकत्र आले होते, आता 15 सप्टेंबरला ज्यांचे हे 2 हप्ते आले नाहीत त्यांना तिन्ही हप्ते जे आहे मित्रांनो 15 सप्टेंबरला येणार आहेत. म्हणजे 4,500 रुपये हे एकदमच सप्टेंबर महिन्यातील 15 तारखेला ज्या मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, फॉर्म जरी रिजेक्ट झाला असेल किंवा तुम्ही आतापर्यंत फॉर्मच भरला नसेल त्या लोकांना सुद्धा ज्या मित्रांनो 31 जुलैपर्यंत, 31 ज्या मित्रांनो ऑगस्टपर्यंत तारीख दिलेली आहे, ही तारीख वाढत जाणार आहे. परंतु शक्यतो तुम्ही जे आहे अजून फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरायचा अजून सुद्धा ज्या मित्रांनो चालू आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. फॉर्म भरायच्या आधीच जर भरला नसेल तर पहिल्यांदा बँकेत जावा, आधार सीडिंग आहे का नाही बघा. आधार सीडिंग नसेल तर लगेच ह्याला जास्त काही वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटाची ही प्रोसेस आहे. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम आधार सीडिंग करून घ्या किंवा खातं तुमचं जर पोस्टात खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही, डायरेक्ट तुमच्या त्या पोस्टाच्या खात्यावरती ज्या मित्रांनो पैसे येणार आहेत जर आधार सीडिंग नसेल आणि पोस्टात आधार सीडिंग असेल तर. तर ह्या अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. तर जर तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून जरी काय अडचण असेल तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचं निवारण देतो की काय केलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आलेलं पाहिजेत. शक्यतो तुम्ही स्वतः फॉर्म भरण्यापेक्षा जे फॉर्म भरून घेतात भले ते 50-100 रुपये का घेणार, पण ते व्यवस्थितरित्या होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथं जाऊन तो फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारची ज्या मित्रांनो माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.